नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग पाच.
देवांशकडे लग्नाची जोरदार तयारी सुरू होती. रोजचं रुटीन चालू ठेवून तो लग्नाच्या तयारीत लक्ष घालत होता. रेणू त्याला मनापासून मदत करत होती. तिची तिचीही एक्झाम जवळ आली असल्याने देवांश तिला कमी काम पडेल याकडे लक्ष देत होता. आपले युवा चेंजर्स देवांशच्या मदतीला असल्याने त्याच्यावर फार लोड येत नव्हता. देवांश त्याचं रोजचं रुटीन आवरून लॅपटॉपवर काम करत होता. तो फॅशन डिझायनिंगबद्दल इन्फॉर्मेशन काढत होता. कुठलं कॉलेज, काय प्रोसिजर आहे, सगळं सगळं. आयत्या वेळेस काही प्रॉब्लेम यायला नको म्हणून त्याची धडपड चालू होती. तो लॅपटॉपवर काम करत असताना विकास आले. देवांश, अरे किती काम करणार, जरा आरामही करत जा, शरीराला गरज असते, विकास म्हणाले. होय बाबा, गीतिकासाठी फॅशन इन्स्टिट्यूटची माहिती काढत होतो, देवांश बोलला. तिच्या शिक्षणाचं तू चांगलंच मनावर घेतलंस असं दिसतंय, विकास म्हणाले. बाबा, आजपर्यंत इतक्या जणांच्या शिक्षणाचं पाहिलं, स्वतःच्या बायकोच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं नाही तर काय उपयोग, देवांश म्हणाला. तेही खरंच आहे म्हणा. बरं मी काय म्हणतो, मी आज संजयला कॉल केला होता, रविवारी ते लोक येतायत, विकास म्हणाले. बरं ठीक आहे बाबा, मला असं वाटतं ते लोक येतील तेव्हा गीतिकासाठी खरेदी आवरून घेऊ. त्यांना दोन दिवस काढून यायला सांगा, कारण मला आता खरंच वेळ नाही. त्यांना सांगा सॅटर्डे संडे सुट्टी काढून या. मुलांच्या एक्झाम जवळ आल्यात, मला तिकडेही लक्ष पुरवावं लागेल, देवांश म्हणाला. बरं मी संजयसोबत बोलून घेतो, विकास म्हणाले. हो चालेल देवांश, तू एकदा दादासोबत बोलून घे ना. मला माहिती आहे तो या नात्याबद्दल थोडा निगेटिव्ह आहे पण, विकास म्हणाले. बाबा, बोलण्याबद्दल माझं काही मत नाही, पण त्याने ऐकून घ्यायला हवे ना. बाबा, माणसाने स्वतंत्र विचार करायला शिकलं पाहिजे. दुसरा सांगतोय म्हणून तेच बरोबर आहे असं समजून बोलणं कितपत योग्य आहे सांगा. वहिनी आल्यापासून मला वाटेल तसं बोलतो. मी एका शब्दाने तरी काही बोलतोय का? मी आईकडे पाहून शांत राहतोय, पण एका मर्यादेनंतर मी कुणाचंही ऐकून घेणार नाही, देवांश म्हणाला. बरं ठीक आहे, तुझंही बरोबर आहे, सुनबाई जरा जास्तच बोलतात, विकास म्हणाले. हम्म, बरं चला, तुम्ही जास्त विचार करू नका. आपण विचार करून गोष्टी बदलत नाही तर कृती करून गोष्टी बदलतात असं मला वाटतं, देवांश म्हणाला. तू म्हणजे ना खूप प्रॅक्टिकल मुलगा आहेस, तुला त्रास होत नाही का रे, विकास म्हणाले. होतो ना, पण जी व्यक्ती बदलणार नाही तिच्यासाठी आणि तिच्याविषयी बोलण्यात काही पॉईंट आहे असं मला तरी वाटत नाही. वहिनी बदलेल पण झटका लागल्यावर. फक्त तो मोठा झटका नसू दे म्हणजे झालं. चला तुम्ही पण झोपून घ्या, मी पण झोपतो, देवांश म्हणाला. हो चालेल विकास.
विकासला गुड नाईट बोलून देवांश बेडरूममध्ये झोपायला निघून आला. रूममध्ये आल्या आल्या त्याने गीतूला कॉल केला. इकडे मॅडम रूममध्ये बेडवर पडून शून्यात नजर लावून बसली होती. तिला तिच्या ताईंची खूप आठवण येत होती. मोबाईलचा आवाज येताच तिने नाईलाजाने कॉल रिसीव्ह केला. बोला, ती निर्विकारपणे म्हणाली. काय झालं गीत? आवाज एवढा शांत का येतोय? देवांश काळजीने म्हणाला. सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगायला हव्यात का? आणि तसंही तुम्हाला सगळं माहीत असून मला विचारताय? तुम्हाला मला त्रास द्यायला आवडतो ना? गीतिका म्हणाली. माझ्या गीतला त्रास झाला तर तिच्या देवला कसं चालेल? देवांश तिचा मूड ठीक करण्यासाठी म्हणाला. हे बघा मिस्टर देवांश, गीतिका म्हणाली. बोला मिसेस देवांश, देव म्हणाला. आपलं अजून लग्न झालेलं नाहीये हां. मला तुम्ही अजिबात आवडत नाही. तुम्हाला दुसऱ्यांच्या भावनांची जराही कदर नाहीये. तुम्हाला फक्त तुमचा इगो महत्त्वाचा. स्वतःला फार शहाणे समजता ना तुम्ही? मग तुम्हाला खरंच कळत नाहीये का की मला या सगळ्याचा त्रास होतोय? मला खूप त्रास होतोय. मी काय काय स्वप्न पाहिली होती आणि हे काय घडलं? मला स्वप्न पाहायचाही अधिकार नाही का? मी मुलगी म्हणून जन्माला येऊन चूक केली का देव? सांगा ना. असं म्हणून गीतिका रडू लागली. तिचं बोलणं ऐकून देवांश तिळतिळ तुटत होता. तिची किती घुसमट होते, ती किती असहाय्य आहे हे त्याच्याने पाहवत नव्हतं. शेवटी तो तिला सांगायचं ठरवतो की तो तिचं शिक्षण पूर्ण करणार. गीत, शांत हो ना तू. मी काय म्हणतो, तू खूप हुशार आहे. तुला पुढे शिकायचंय ना? देवांश, का सतत शिक्षणाचा विषय काढून त्रास देताय मला? का माझ्या जखमांवर मीठ चोळताय? बाबांनी पण माझी सगळी पुस्तकं रद्दीत देऊन टाकली. अजून काय पाहायचं राहिलंय माझं? गीतिका म्हणाली. गीत, मी काय सांगतो ते तरी ऐक ना, देवांश म्हणाला. मला तुमचं काहीही ऐकायचं नाही. कृपा करून आपण नंतर बोलूया का? मला त्रास होतोय खूप. गीतिकाने रडतच कॉल कट केला. उशीला घट्ट मिठी मारून गीतिका रडू लागली. इकडे देवांश खूप अस्वस्थ झाला. तिला त्रासात पाहून त्यालाही खूप त्रास होत होता. तो बराच वेळ विचार करत बसला होता. हिच्या वडिलांनी हिची पुस्तकं रद्दीत दिली. काय माणूस आहे. हिची डॉक्युमेंट रद्दीत द्यायच्या आत काहीतरी हालचाल करायला हवे, देवांश स्वतःशीच म्हणाला. मनाशी काहीतरी निर्धार करून तो झोपायला निघून गेला. देवांशने सकाळी उठून त्याचं डेली रुटीन फॉलो केलं. नाश्ता वगैरे आवरून तो रूममध्ये निघून आला. आज त्याने गीतिकाला कॉल केला नाही. देवांश गॅलरीत आला आणि त्याने डायरेक्ट विजयला कॉल केला. विजय नुकतेच त्याच्या शॉपमध्ये आले होते. देवांशचा फोन पाहताच त्यांनी लगेच कॉल रिसीव्ह केला. नमस्कार काका, देवांश बोलतोय. नमस्कार नमस्कार, बोला ना, काय म्हणताय? कालच विकासरावांचा फोन येऊन गेला. ते तिकडे येण्याबद्दल दादाला बोलले, विजय म्हणाले. हो, त्याविषयीच बोलायचं होतं. काका, तुम्ही दोन दिवस काढून आलात तर बरं होईल. म्हणजे गीतिकाची सगळी शॉपिंग करून घेता येईल, देवांश म्हणाला.
गीतिकाला आणायलाच हवं का? विजय म्हणाले. माफ करा काका, पण लग्न तिचं आहे. मी परवाही बोललो गीतिकाच्या आवडीनुसार सगळ्या गोष्टी होतील. तुम्ही तिला आणायला नाही का म्हणताय कळेल का मला? देवांश म्हणाला. ती लहान आहे, तिला यातलं फारसं काही कळत नाही, विजय बोलले. ती लहान असून तिचं लग्न तर करतायच ना तुम्ही? मग लग्न होतच आहे तर सगळ्या गोष्टी तिच्या आवडीने होऊ देत, देवांश म्हणाला. बरं बरं, विजय म्हणाले. अजून एक थोडं महत्त्वाचं होतं. देवांश. बोला ना, विजय म्हणाले. तुम्ही जेव्हा याल तेव्हा गीतिकाचे सगळे डॉक्युमेंट घेऊन या. स्कूल सर्टिफिकेट, कॉलेज सर्टिफिकेट सगळं, देवांश म्हणाला. ती तुम्हाला काही बोलली का? अहो तिच्या डोक्यात शिक्षणाचं खूळ भरलंय. एकदा लग्न झालं की घर संसारातून वेळ मिळणार आहे का तिला? तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, विजय म्हणाले. ती मला काही बोलली नाही. मलाच तिचे सगळे डॉक्युमेंट्स हवेत. तुम्ही याबाबत तिला काही बोलू नका. तिने मला काहीच सांगितलेलं नाही, देवांश म्हणाला. बरं ठीक आहे विजय. ठेवू फोन? देवांश म्हणाला. हो चालेल. देवांशने कॉल कट केला आणि कॉलेजला जायला निघाला. विजय दिवसभर देवांशच्या बोलण्याचा विचार करत होते. संध्याकाळी घरी आल्या आल्या ते संजयला भेटायला गेले. दादा, तुझ्याशी थोडं बोलायचं होतं, विजय म्हणाले. अरे बस ना, बोल काय म्हणतोस? तू बोलल्याप्रमाणे मी लग्नाचे हॉल पाहून आलो. दोन तीन हॉल पसंत केलेत. उद्या जाऊन फायनल करून घेऊ, संजय म्हणाले. काही हरकत नाही, पण एक बोलायचं होतं, विजय म्हणाले. बोल ना, संजय बोलले. दादा, देवांश मला जास्तच परखड वाटला. म्हणजे लग्नात गीतिकाच्या आवडीचं सगळं हवे, तिने घर पाहायला हवे. आज तर काय येताना तिचे सगळे एज्युकेशनल डॉक्युमेंट आणायला सांगितलेत, विजय म्हणाले. गीतिका काही बोलली का त्याला? विजय, त्या कार्टीला जरा आवर. शिक्षणाचा जाम पुळका आहे तिला. दोघींनी शिकून काय दिवे लावले ते पाहिलं आपण. आता हिची भर नको, संजय म्हणाले. दादा, ते म्हणतात गीतिका काहीच बोलली नाही. बरं ठीक आहे. डॉक्युमेंट जाताना घेऊन जाऊ. नाहीतरी इथे ठेवून तरी काय करायचंय म्हणा. फक्त त्या पोरीला समज दे. त्याच्याशी जरा नीट बोल म्हणावं. हातचं स्थळ जाता कामा नये. पोरगा, घरदार सगळं चांगलं आहे. समजाव तिला, संजय म्हणाले. हो सांगतो. बरं चल मी घरी जातो. पाहुण्यांना बोलवायची लिस्ट काढायचीय. उद्या सकाळी हॉल पाहायला जाऊन येऊ, विजय म्हणाले. हो चालेल. संजयसोबत इकडचं तिकडचं बोलून विजय घरी निघून गेले. गीतिका चिडल्यामुळे देवांशने दोन दिवस झाले तिला कॉल केला नव्हता. इकडे तिच्या बाबांची दोन दिवस चिडचिड चालू होती. संगीता, लेकीला सांगा, देवांशकडून मला तिची एकही तक्रार नको. मला जर कळलं की ही त्याला काही विचित्र बोलते तर गाठ माझ्याशी आहे. जरा त्याच्याशी बोलत जा. त्याला असं वाटायला नको तुला लग्नासाठी जबरदस्ती करतोय आम्ही. चेहऱ्यावर बारा वाजवून बसू नको. त्याला शंका येता कामा नये, विजय म्हणाले. काय गं नुसती उभी काय आहेस? बाबा काय म्हणतायत ते कळतंय ना? आणि ते उद्या आपल्याला देवांशच्या घरी जायचंय तर जरा नीट ये. चेहऱ्यावर हसू असू दे, समजलं का? संगीता म्हणाल्या. हो, गीतिका मान खाली घालून म्हणाली. जा आतली भांडी लावून घे, मग काय ते झोप, संगीता म्हणाल्या. हो, गीतिका आत निघून गेली.
रोजप्रमाणे मुलांना शिकवून झालं तसं सगळेजण घरी जायच्या तयारीला लागले. देवांश आज शांत शांत होता. त्याची घरी जायची अजिबात इच्छा नव्हती. कीर्ती, मला आपल्या रूमची चावी दे, मी थोडा वेळ तिकडे जातोय, देवांश म्हणाला. काय झालं देवांश? गेले दोन दिवस तू खूप अपसेट आहेस. गीतिकासोबत काही झालंय का? कीर्ती म्हणाली. काही नाही गं, असंच, देवांश बोलला. तुला आमच्याशी खोटं बोलता येत नाही देवांश. काय झालं सांग चल. आणि आज तुला आपल्या रूमची चावी कशाला हवी आहे, तेही आत्ता? विवेक बोलला. सहजच रे, देवांश. खोटं बोलायचं नाही देवांश. काही झालंय का? चेहरा उतरलाय तुझा, जान्हवी म्हणाली. तू आज एक्सायटेड असायला हवं देवांश. उद्या गीतिका येणार आहे, संकेत म्हणाला. एक्सायटेड तर फक्त मीच आहे, तिला तसं काही वाटत नाही, देवांश बोलला. देवांश, तुला तिची अवस्था कळतेय ना? ती स्वतः कुठल्या परिस्थितीतून जातेय कळतंय ना तुला? संकेत म्हणाला. मला कळतंय संकेत. मी तिच्याकडून काही डिमांड करत नाहीये. माझी फक्त इतकीच इच्छा आहे की तिने मी जे बोलतोय ते ऐकून तरी घ्यावं. ती स्वतःहून गैरसमज करून घेते आणि मग स्वतःला त्रास करून घेते. तिला होणाऱ्या त्रासाचा मला त्रास होतोय. गेले दोन दिवस मी तिला एकही कॉल केला नाही. का तर तिला तिची स्पेस मिळावी म्हणून. मला जर तिला त्रास द्यायचा असता तर जबरदस्ती बोलायला लावलं असतं ना मी, देवांश म्हणाला. तुला काय वाटतं, तू न बोलून तुमचं नातं सुधारेल? नाही देवांश, तू तिच्याशी बोललं पाहिजे. तिला आता एकटं वाटत असेल, कीर्ती म्हणाली. तसं असतं तर तिने कॉल केला असता. निदान रागवण्यासाठी तरी कॉल केला असता. ती रागवली तरी मला चालतं, फक्त माझ्याशी बोलू देत, देवांश म्हणाला. इकडे देवांश गीतिकाच्या आठवणीत झुरत होता तर गीतिका काम आवरून रूममध्ये निघून आली. तिच्या डोक्यातून बाबांचं बोलणं जात नव्हतं. गीतू, देवांशने बाबांना सांगितलं नसेल ना की तू त्याच्याशी उद्धटपणे बोलतेस? बहुतेक सांगितलं असावं. म्हणून तर बाबा गेले दोन दिवस चिडचिड करतायत. गेले दोन दिवस त्यांचाही काही कॉल नाही. बाई, तूच स्वतःहून कॉल कर, नाहीतर ते परत बाबांना सांगतील आणि महिन्याऐवजी आठ दिवसात लग्नाला उभं करतील. आधीच तुझी पुस्तकं पण टाकली त्यांनी आणि आता काय काय करतील काय माहीत. बाप्पा, तुला माझी जराही दया येत नाही का रे? किती अंत पाहणार तू माझा? तुझं सगळं आयुष्य भांडी, कपडे, जोडे यातच जाणार आहे. कर सवय आत्तापासूनच, गीतिका स्वतःशीच म्हणाली आणि तिने कॉल करायला मोबाईल हातात घेतला. देवांश अपसेट असल्याने त्याचे मित्र त्याच्यासोबतच होते. सगळेजण गप्प बसून होते. देवांशने त्याची गिटार घेतली आणि गिटारचे तार छेडू लागला. देवांश, आता रात्रीचा आपला बँड सुरू करायचं का? विवेक, चल तू पियानो वाजवायला घे. संकेत, तू ड्रम, कीर्ती आवाज चढवत म्हणाली. शटअप यार, उगाच काहीही बडबडू नका. मी माझा मूड ठीक करायचा प्रयत्न करतोय, देवांश बोलला. हे असं तोंड पाडून? कडू कारल्यासारखं तोंड झालंय तुझं, जान्हवी म्हणाली. जान्हवी, तुला भाज्या फळं यांशिवाय काही सुचत नाही का गं? कीर्ती म्हणाली.
आता तुम्ही याच्यावर चर्चा करणार आहात का? संकेत. ए आपण गीतिकाला कॉल करूया. कदाचित ती दिसली तर देवांशचा मूड ठीक होईल. जान्हवी. तिच्याशी बोलायचं म्हटलं तर ती आपल्याला ओळखते का असं कसं बोलणार? उगाच तिच्या घरच्यांनी पाहिलं तर प्रॉब्लेम नको. कीर्ती म्हणाली. सगळेजण देवांशचा मूड कसा ठीक करायचा यावर चर्चा करत होते तर देवांश गिटारची धून छेडत गाणं गुणगुणत होता आणि एकीकडे त्याचा फोन मगासपासून वाजत होता. ए कीर्ती, बघ तरी कुणाचा कॉल आहे. हा मूर्ख मंद मुलगा कॉलही रिसीव्ह करत नाहीये. जान्हवी बडबडत उठली आणि तिने त्याचा मोबाईल हातात घेतला. फोनवर गीतिकाचं नाव पाहताच जान्हवी उड्या मारू लागली. तिने सगळ्यांना गप्प बसायला सांगितलं आणि व्हिडिओ कॉल रिसीव्ह करून बॅक कॅमेरा ऑन केला जेणेकरून गीतिकाला देवांश व्यवस्थित दिसेल. तो गाणं गुणगुणत होता. देवांश अस्वस्थपणे गाणं गुणगुणत होता. त्याला तर माहीतही नव्हतं गीतिकाचा कॉल आहे. गीतिका त्याला गाणं गुणगुणताना पाहत होती. जान्हवी पटकन देवांशजवळ आली आणि तिने त्याच्या हातात मोबाईल दिला. जान्हवीने सगळ्यांना इशारा केला तसं सगळे पटकन बाहेर निघून गेले. देवांश आश्चर्यचकित होऊन गीतिकाकडे पाहू लागला. तू कसा काय कॉल केलास? देवांश हातातील गिटार बाजूला ठेवत म्हणाला. ते महत्त्वाचं नाही. तुम्ही कुणासोबत आहात ते जास्त महत्त्वाचं आहे. गीतिका म्हणाली. तू डाऊट घेते का माझ्यावर? देवांश म्हणाला. मी कशाला तुमच्यावर डाऊट घेऊ? आमच्याकडे सगळे तुम्हाला साधा सज्जन समजतात ना, त्यांचा भ्रम तोडायचा होता म्हणून विचारलं. गीतिका म्हणाली. मी माझ्या फ्रेंडसोबत आहे. देवांश. कोण फ्रेंड? एक मिनिट. देवांशने त्याच्या फ्रेंड्सना हाक दिली तसं सगळे आत निघून आले. देवांशने सगळ्यांना जवळ बोलवलं आणि ओळख करून देऊ लागला. गीतिका, हे विवेक आणि कीर्ती आणि हे संकेत आणि जान्हवी माझे बेस्ट फ्रेंड आहेत. तुझा कॉल आला तेव्हा मोबाईल जान्हवीच्या हातात होता. हॅलो गीतिका, सगळेजण एकसाथ म्हणाले. हाय, गीतिका कसंबसं म्हणाली. सगळ्यांना अचानक पाहून ती थोडी गोंधळली. सॉरी गीतिका, मगाशी मी कॉल रिसीव्ह केला होता. जान्हवी म्हणाली. It's okay Gitika. हे गीतिका, तू उद्या इकडे येते ना, आपण सगळे भेटू हां, मग आपली ओळख होईल. बरं तू देवांशसोबत बोल, आपण उद्या भेटू. ए चला रे बाहेर. कीर्ती सगळ्यांना बाहेर घेऊन गेली. बसला विश्वास की अजून काही प्रूफ हवाय? विवेक, कीर्ती, संकेत, जान्हवी कपल आहेत, मॅरिड आहेत ते. बाकी माहिती नंतर देतो. देवांश म्हणाला. काही गरज नाहीये, मी कुठे काय बोलले? गीतिका म्हणाली. काय मुलगी आहेस तू. बरं मला सांगितलं नाहीस तू कसा काय कॉल केलास? देवांश म्हणाला. तुम्ही बाबांना सांगितलं ना मी तुम्हाला उद्धटपणे बोलते ते? गीतिका म्हणाली. म्हणजे तुला मान्य आहे की तू माझ्याशी उद्धटपणे बोलतेस? देवांश म्हणाला. मला उगाच शब्दात पकडू नका. गीतिका. तू उद्या आलीस की मिठीत पकडतो, मग खुश ना? देवांश तिला सतावत म्हणाला. तुम्ही ना चान्स मारायचा सोडू नका, मी नाही जवळ उभं करणार तुम्हाला. गीतिका. बरं मला सांग, बाबा तुला म्हणाले का मी त्यांना काही सांगितलं? देवांश विषय बदलत म्हणाला. म्हणाले नसले तरी त्यांच्या बोलण्याचा टोन तर तोच होता ना? गीतिका.
गीत, तू तुझ्या एवढूशा मेंदूला ताण देऊन नको ते विचार का करतेस कळेल का मला? मी त्यांना काहीही बोललो नाहीये, देवांश म्हणाला. असं कसं? तुम्हीच त्यांना बोलला असणार. मला बाबा ओरडले की तुम्हाला आनंद वाटतो ना? कळतं मला सगळं, गीतिका म्हणाली. गीत, काहीही बोलतेस तू. का नको ते विचार करून स्वतःला त्रास करून घेते? मी गेले दोन दिवसात तुला डिस्टर्ब केलं का सांग, देवांश म्हणाला. त्याचाच बदला म्हणून तर तुम्ही बाबांना भडकवलंत, हो ना? गीतिका म्हणाली. ओय गीत, काय चाललंय तुझं? खरंच तू लहान आहेस, काहीच कळत नाही तुला, देवांश म्हणाला. सगळं समजतं मला. मी अजून लहान आहे तरी तुम्ही माझ्याशी लग्न करायला तयार झालातच ना? सांगा सांगा, गीतिका म्हणाली. त्यामागे काहीतरी कारण आहे जे तुला समजून घ्यायचं नाहीये. त्या बाबतीत तुझा मेंदू अजून लहानच आहे, देवांश म्हणाला. माझ्या मेंदूवर जायचं नाही हां, दहावीमध्ये टॉपर होते मी, गीतिका नाक उडवत म्हणाली. समजलं मला टॉपर मॅडम, आपण फार हुशार आहात. पण कसं आहे ना, नको तिथे आपलं डोकं जरा जास्तच चालतं आणि आपण स्वतःला त्रास करून घेतो. त्यामुळे आपल्या इवल्याशा मेंदूला ताण न देता झोपून जा. मलाही आता घरी जायचंय, देवांश म्हणाला. मी म्हणाले नका जाऊ तर? गीतिका. तरीही मी जाणार. मला सकाळी वॉकला जायचंय. मी माझ्या शेड्यूलमध्ये इतरांसाठी बदल करत नाही, तेही विनाकारण, देवांश म्हणाला. सरळ सरळ सांगा ना, माझ्या शब्दाला किंमत नाही ते. तुम्ही पण इतरांसारखेच. झोपते मी, गुड नाईट. गीतिकाने रागात कॉल कट केला. गीतिकाने कॉल कट केला तसं देवांशने डोक्यावर हात मारून घेतला. कसं सांभाळणार मी या मुलीला? कुठला अर्थ कुठे लावते ही? हिला जाम सांभाळून घ्यावं लागणार आहे. देवांश, तुझी तारेवरची कसरत होणार आहे बाबा. एकीकडे आई, एकीकडे वहिनी, एकीकडे माझी गीत. कसोटी आहे बाबा तुझी. देवांश स्वतःशी विचार करत बाहेर आला. त्याचे फ्रेंड्स अजूनही थांबून होते. त्यांना बाय करून तो घरी निघून गेला. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व ही कथा आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. धन्यवाद.